अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पत्नीला डॉक्टर पतीने संपवले. दरोडेखोराने जीव घेतला. डॉक्टर पतीचा बनाव. चौकशीत पोलिसांनी एक पॉईंट पकडला. अनैतिक संबंधाचं भांडं फुटलं. बुलढाणा मागील दिवसापूर्वी मोताळा तालुक्यातील दाभाडी दरोड्याच्या तपासाचा धक्कादायक निष्कर्ष निघालाय. हा दरोडा बायकोच्या विश्वासावरील दरोडा, नातेसंबंधावरील दरोडा निघाला आहे. अनैतिक संबंधापायी डॉक्टर असलेल्या नराधम पतीने अगोदर पत्नीची हत्या केली. नंतर पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी घरात दरोड्याचा देखावा तयार केला आणि स्वतःही गुंगीच्या गोळ्या घेत जखमी झाल्याचं सोंग वठविले. मात्र गुन्हेगार अट्टल असला तरी काही ना काही चुका करतो. मग या कथित दरोड्यातील आरोपी तर साधा पशुवैद्यकीय चिकित्सक, तो खाकीची काय फसवणूक करणार? चाणाक्ष आणि अनुभवी पोलिसांनी ही बाब ओळखली. यापूर्वी डॉक्टरच्या मोबाईलमधील नको ते क्लिपिंग व्हिडिओमधून असे प्रकार उघडकीस आला होता. बुधवारी रात्री उशिरा बोराखेडी पोलिसांनी आरोपी डॉक्टर गजानन टेकाडे वय वर्ष पंचेचाळीस याला ठाण्यात आणले. त्याला पोलिसी हिसका दाखविताच डॉक्टर पोपटासारखा बोलायला लागला. गजानन याने आपणच बायको माधुरी टेकाडे हिची अगोदर भरपूर झोपेच्या गोळ्या औषधीतून पाजून नंतर तिची उशीने नाकतोंड दाबून हत्या केल्याचे या आरोपीने कबूल केले. पत्नीच्या जवळच्या नातेवाईक असलेल्या युवतीसोबत अनेक वर्षांपासून असलेल्या अनैतिक संबंधातून आपण हे कृत्य केल्याचे टेकाडे याने सांगितले. यानंतर त्याने बोराखेडी पोलिसांना आपण केलेल्या खऱ्याखुऱ्या हत्येची आणि बनावट दरोड्याची हकीकत तपशीलवारपणे सांगितली. प्रकरणी आरोपीविरुद्ध हत्या करण्याच्या कारणासह विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे मोताळा तालुक्यात नव्याने खळबळ उडाली. बोराखेडी पोलिसांनी आरोपी गजानन टेकाडे याला अटक केली आहे. दाभाडी प्रकरण म्हणजे दरोडा असल्याचा बनाव करण्याचा आरोपी डॉक्टरने आटोकाट प्रयत्न केला. एवढेच काय, जळगाव खानदेश येथे उपचार घेताना शुद्धीवर आल्यावर सुद्धा त्याने पोलिसांना जबाब देण्यास टाळाटाळ केली. मात्र आरोपीच्या नकारामागील कारण बोराखेडी पोलिसांनी अचूक हेरले. जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या चमूने हा दरोडा नव्हे तर अगदी वेगळा प्रकार आहे हे ओळखले. त्यामुळे दरोड्याच्या संथ तपासावरून होणाऱ्या टीकेकडे देखील दुर्लक्ष केले. तसेच शांत चित्ताने आणि संयम ठेवत तपास पूर्ण केला. या परिणामी कानून के हात बहुत लंबे होते है हे नव्याने सिद्ध झाले आहे. रुग्णालयातून सुटी होताच रात्री बोराखेडी पोलिसांनी डॉक्टरला ताब्यात घेत बोराखेडी पोलीस ठाण्यात आणले. त्याला बाजीराव दाखविताच टेकाडे याने भडाभडा आपल्या पापाचा घडा वाचला. डॉक्टर गजानन याचे घरात दरोडा पडल्याचे वरकरणी दिसून आले, मात्र ते सुनियोजित हत्याकांड असल्याचे सिद्ध झाले.